गुणातीत अध्याय चौदावा गुणातीत योग. आता आपण अध्याय चौदावा गुणातीत योग पाहत आहोत. यात प्रथम आचार्यांचे गुणवर्णन, त्यांची गु त्यांची स्तुती केली आहे. आचार्य जे ज्ञान कर ज्ञान देतात ते ते करुणाकर, ब्रह्मविद्येचे वल्लभ आहेत. त्यांच्यामुळे मायेला मर्यादा राहत नाही, म्हणजे ते अत्यंत मायाळू असतात. ज्ञान समजते ते आचार्यांच्यामुळेच, द्वैत उरत नाही. परा पश्यंती मध्यमा वैखरी या वाचेचे चार प्रकार आहेत. त्यात परावाणीमध्ये प्रथम विचार स्फुरतो, शेवटी वैखरीतून तो प्रगट होतो. असे गुरुराया तुझे वर्णन कोण्या प्रकारे करू? ह्या चारी वाणी अपुऱ्या वाटतात, म्हणून तुमच्या चरणी मस्तक ठेवून नमस्कार करणेच योग्य आहे. यावर निवृत्तीनाथ नाथ म्हणतात की तुझ्या स्तुतीमुळे मी तू मी तूपणा आला आहे, द्वैत निर्माण झाले आहे, ते थांबव. तू श्रीकृष्णाने बोललेले तेच सांग. मग श्रीकृष्ण कथेकडे वळतात. ते यामुळे ज्ञानदेव गीतार्थ बोलू लागतात. ते म्हणतात, तेराव्या अध्यायात पाहिले की क्षेत्र व क्षेत्रज्ञ यांच्या संयोगाने जग निर्माण होते आणि गुणांच्या संगतीने आत्मा संसारी होतो. मी तुला अनेक उपपत्तीद्वारे हे सर्व उकलून दाखविले, पण अजून तुला त्याचा अनुभव पुरेसा आलेला दिसत नाही, म्हणून पुढे ऐका. आता मी तुला जे ज्ञान माहीत करून घेऊन सर्वच मुनी ह्या देहबंधनातून मुक्त होऊन सिद्ध सिद्धी प्राप्त झाले, ते ज्ञानातील उत्तम ज्ञान मी तुला पुन्हा सांगतो. श्रीकृष्ण या ज्ञानाला सर्वात उत्तम का म्हणतात, तर इतर ज्ञाने ह्या ज्ञानरूपी अग्निपुढे इंधनासमान आहेत, जळून जातात. ह्या आत्मज्ञानामुळे सर्व सामान्य ज्ञाने अस्तात जातात, म्हणून हे सर्वोत्तम आहे. यामुळे आपल्याला आपलाच असलेला अनादी मोक्ष मिळतो. याचा अनुभव आल्यामुळे विचारवंत मनाच्या सामर्थ्याने संसारापासून निवृत्त होऊन स्वयमेव विश्रांतीरूप झाले. हे ज्ञान झाले हे ज्ञान झाले की ते परमात्म धर्माशी समरस होतात. त्यांना पुन्हा सृष्टीच्या उत्पत्तीच्या वेळी जन्मावे लागत नाही. त्यांना प्रलयाचे दुःख होत नाही. स्वप्नात जसा स्वतःला नाना रूपात पाहतो मनुष्य नाना रूपात पाहतो, तसेच मूळ स्वरूप हरपले की आत्म्याचे होते. हेच आम्ही दुसऱ्या पद्धतीने सांगू. परमेश्वराची अनादी तरुणी अनिर्वचनीय पत्नी हिचे नाव अविद्या. तिला अस्तित्व नाही. हिची व्याप्ती अमर्याद आहे. अज्ञानरूपी झोपेत ही जवळ येते व ज्ञान झाल्यास ती दूर जाते. माझ्या इच्छेनेच हिच्यापासून बुद्धितत्व जन्मास येते. बुद्धितत्व रजोगुणामुळे भारले की त्याचे मन तयार होते. मनाला मोह पाडणारी ममता, तिच्यामुळे अहंकार सुरू होतो. अहंकार वाढला की महाभूते निर्माण होतात. इंद्रिये व त्यांचे विषय हे पंचमहाभूतात गणल्या जातात. त्यामुळे तेही भूतांचा भूतांचा आकार होतात. विकारांचे क्षोभ झाल्यामुळे, अति वाढल्यामुळे त्रिगुण अंकुरतात. मग वासनेमुळे जीव पाहिजे त्या ठिकाणी जन्म घेतो. माझ्या संगतीत अविद्या अनेक जगा जना जगांच्या रूपाने दिसू लागते. गर्भगोळाला रूप कसे प्राप्त होते ते ऐक. अंडज हा अवयव आकाश आणि वायू यांच्या योगाने गर्भरसाची वृत्ती वृद्धी होते. रज आणि तम ह्या गुणासह आप आणि पाणी, आप म्हणजे पाणी व तेज जास्त झाले की स्वेदज निर्माण होते, जसे बॅक्टेरिया वगैरे. अंडज म्हणजे कोंबडी वगैरे. आप हा पृथ्वी हे तत्व जास्त प्रमाणात मिसळले, आप व पृथ्वी ही तत्वे जास्त प्रमाणात मिसळली व अगदी खालच्या प्रतीचा तमोगुण त्यांच्याबरोबर आला की स्थावर असे उद्भिज म्हणजे झाडे वगैरे निर्माण होतात. जारज योनीचे कारण ही पंचमहाभूते आपापल्या सह आपापसात सहकार्य करतात. मन मग मनबुद्धी तरारते. अविद्येमुळे हे बाळ उत्पन्न होते. अंडज जारजादी त्याचे हातपाय, स्थूल महाप्रकृती मस्तक, संसाराची इच्छा ही प्रवृत्ती पोट, निवृत्ती सरळ पाठ, आठ देवयोनी ही कमरेवरच्या भागातील अंगे, स्वर्ग तो कंठ, मधला भाग मृत्युलोक, पाताळ हा नितंब व तिन्ही लोक ह्या अविद्येच्या बाळाचे बाळसे आहेत. हे रोज रोज वाढते. हे बाळ खेळून दमले म्हणजे महाप्रलय होतो. नंतर पुन्हा कल्प सुरू होतो. संकल्प हा त्याचा आवडता खेळगडे आहे. हे आत्मज्ञानाने अदृश्य होते. सर्वच योनीमध्ये जी शरीरे जन्माला येतात त्यांची जननी ही अविद्या आहे आणि बी पेरणारा परमेश्वर हा पिता आहे. प्रकृतीपासून सत्व रज तम हे गुण या देहातील अविनाशी देही म्हणजे आत्मा त्याला बांधून टाकतात. ते कसे बांधतात त्याची खूण दाखवू. क्षेत्रज्ञ दशेमध्ये आत्मा नुकता कुठे प्रवेश करतो न करतो तोच मी देह असा अभिमान धारण करतो. आपल्या निर्मळपणामुळे सत्वप्रकाशाचे द्योतक आणि उपद्रवरहित आहे. तो सुख व ज्ञान या पाशांनी जीवाला बद्ध करतो. रजगुण हा अभिलाषा, कशाची तरी इच्छा कर असणारा आहे. ह्या अभिलाषेमुळे तृष्णा म्हणजे हाव व आसक्ती निर्माण होतात. हा रजोगुण कर्म करण्यास प्रवृत्त करून बद्ध करतो. हा तृष्णेच्या अतिरेकाने कर्म करण्याच्या खटपटीला स्वतःला लावतो. अज्ञानापासून तमोगुण निर्माण होतो. तो सर्व प्राण्यांना मोह पाडतो. प्रमाद म्हणजे चुका, आळस व निद्रा ही त्याची लक्षणे आहेत. निद्रा, आलस्य, प्रमाद यामुळे आत्मतत्व समजत नाही. सत्वगुण सुखाने बंधन बंधन उत्पन्न करतो. रजोगुण कर्म कर कर्म करण्याला प्रवृत्त करतो. तेथे चांग पण चांगल्या वाईटाचा विचार नसतो. तमोगुणामुळे ज्ञान मिळवावे असे वाटत नाही. प्रमादाचे ठिकाणी आसक्त आसक्ती, उत्कट इच्छा निर्माण करतो. रज व तम गुणावर मान केल्यास रज व तमगुणावर मात केल्यास सत्वगुण प्रभावी होतो. रजोगुण सत्व व तमगुणास अपयशी ठरवितो. तमोगुणामुळे सत्य व रजगुण नाहीसे होतात. देहामध्ये जेव्हा इंद्रियांच्याकडून परमेश्वराचे ज्ञान झाल्यास सत्वगुणाची वाढ होते. रजोगुण वाढीस लागल्याने लोभ प्रवृत्ती, अफाट कर्माचा प्रारंभ, दुर्दम्य अशा इच्छा उत्पन्न होतात. तमोगुण जास्त असल्यास अविवेक, सत्कर्म करण्याकडे कल नसणे, प्रमाद, मोह निर्माण होतात. सत्वगुण वाढला असताना मृत्यू आल्यास मनुष्य ब्रह्मज्ञ व निर्मळ लोकात जन्म घेतो. रजगुण वाढला असताना मृत्यू आल्यास कर्मासक्ती जिथे हवे तेवढी अशा मनुष्यलोकी जन्म मिळतो. तमोमुळा तमामुळे ज्ञानहीन योनीत जन्म मिळतो. ज्ञानी लोक असे सांगतात की सात्विक कर्माचे फळ निर्मळ सत्वगुणप्रधान असते. राजसाचे दुःख व तामसाचे फळ अज्ञान असते. सत्वगुणापासून ज्ञान, रजोगुणापासून लोभ, तमोगुणापासून प्रमाद, मोह व अज्ञानसुद्धा निर्माण होते. रज व तम हे दोन्ही गुण पतनास कारण असतात. सत्वगुणच ज्ञानाची लालसा उत्पन्न करतो. म्हणून आर्त म्हणजे शारीरिक कष्टाने त्रासलेला, जिज्ञासू म्हणजे प्रभुतत्व जाणण्यास उत्सुक असलेला आणि अर्थार्थी म्हणजे भोग, ऐश्वर, सुखाची अपेक्षा करतात ते.
ह्या तिन्ही प्र प्रकारापेक्षा ईश्वराविषयीचे ज्ञान, तेच ज्ञान ग्रहण करणे जास्त योग्य असते. सत्वगुणी लोक उच्च, रजोगुणी मध्य, जो मृत्यूलोक तेथे थांबतात. निंद्य गुणांची युक्त निंद्य गुणांनी युक्त ते अधोगतीला जातात. हे तीन गुणच आपापल्या सामर्थ्याने, प्रभावाने स्वभावतःच देहरूप पावतात. जेव्हा गुणातीत म्हणजे सर्व गुणांच्या पलीकडचा, सर्व गुणांसह अजून वेगळेपण असलेला पुरुष यांचा म्हणणे यांचा म्हणजे उच्चनीच भेदाचा ब्रह्म होऊन उच्चनीच भेदाचा द्रष्टा होऊन गुणावाचून सुखदुःख देणारा दुसरा कोणी नाही हे जाणतो. आणि ह्या गुणावेगळा जो आत्म्याला ओळखतो तेव्हा तो गुणातीत अशा मला येऊन मिळतो. या देहात मीच परमेश्वर सत्तेच्या रूपाने अकर्ता असून माझ्यामुळेच गुण प्रगट होतात. या तीन गुणामुळे देह निर्माण होतो. या तीन गुणापलीकडे उभा राहून जन्म, मृत्यू, वार्धक्य आणि दुःख यापासून मुक्त होऊन पुरुष अमृतत्वास पोहोचतो. देहाभिमान जेव्हा संपतो तेव्हा जीवाशिवाचे ऐक्य होते. यावर अर्जुनाने विचारले, हे प्रभू, या तीन गुणांच्या पलीकडे जातो त्या पुरुषाला कशा गुणांमुळे ओळखावे? तो तो वागतो कसा? तेथून कसे ते ओलांडतो? ज्याला गुणातीत म्हणतात तो गुणाच्या अधीन नसतोच, हेच मी तुला आता सांगणार आहे, असे म्हणून श्रीकृष्ण सांगतात. प्रकाश, प्रवृत्ती आणि मोह ही तिन्ही गुणांची कार्ये प्राप्त झाली असता गुणातीत पुरुष त्यांचा तिरस्कार करीत नाही किंवा मिळाली नाहीत म्हणून त्यांची आकांक्षाही करीत नाहीत. निवृत्त विद्वत्ता नाही म्हणून नाराज होत नाही. मीच एक कर्मशील ही प्रवृत्ती त्यांची नसते. मोहाच्या क्षणी तो ज्ञानाची इच्छा करीत नाही, तो उदासीन असतो. त्यामुळे गुण गुणांच्या येण्या जाण्याने तो विचलित होत नाही. गुण आपापली कर्मे करीत आहेत अशा वाजे जाणीवेने तो तटस्थ असतो. सुखदुःख यावेळी सारखाच असतो. मनावर परिणाम होऊ देत नाही. परमेश्वर सर्व चराचरात तो पाहतो, म्हणून माती, पाषाण, सोने ह्यांना सारखेच मानतो. प्रिय अप्रिय सारखेच समजतो. आवड निवड नसतेच. तसेच निंदा व स्तुती सारखीच समजून आत्मबुद्धी अभंग ठेवतो. मान अपमान, मित्र व शत्रू याविषयीचा भाव याविषयी समभाव असणारा असतो. सर्व कर्माचा प्रारंभ न करणे हे त्याचे शील असते. इहलोकीचे भोग मिळावेत अशी त्याला इच्छा होतच नाही. सहज प्रारब्धाने जे मिळेल ते तो भोगतो. जो अव्य अव्यभिचारी भक्तियोगाने माझी सेवा करतो तो पूर्णपणे या गुणापलीकडे जाऊन ब्रह्मत्व प्राप्तीच्या योग्यतेचा होतो. मी म्हणजे परमेश्वर ह्या विश्वासावर विश्वासा विश्वा विश्वासगतच आहे असे समजणे म्हणजे अव्यभिचारी भक्ती होय. माझ्यामध्येच अहमपण पाहावे. ईश्वराला स्वतःपासून वेगळे मानू नये. सोहमवृत्ती म्हणजे परमेश्वराशी एकरूपता होय. जीव ब्रह्मामध्ये जेव्हा सोहमवृत्ती आकारते ती कालांतराने आपोआपच संपते. अशा तऱ्हेने अनादी ऐक्य समोर येते. जो माझी सेवा करतो तो ब्रह्ममुकुटातील हिराच जणू असतो. या ब्रह्मभावालाच सायुज्य चौथा पुरुषार्थ म्हणतात. धर्म, अर्थ, काम व मोक्ष हे चार पुरुषार्थ आहेत. ब्रह्मभाव म्हणजेच मोक्ष मिळणे होय. ब्रह्माची नित्य, अमृत, शाश्वत, धर्मस्वरूप, अखंड सुखरूप ही विशेषणे होत. असे जे ब्रह्म त्यांच्यामध्ये असतं ज्यांच्यामध्ये असते तो ब्रह्ममूर्ती परमेश्वरच आहे. ब्रह्म आणि श्रीकृष्ण यात भेद नाही. धृतराष्ट्र हे ऐकण्याच्या मनस्थितीतच नसतो. त्याला फक्त कौरवांच्या विजयाचीच अपेक्षा असते. तेव्हा संजय विचार करतो की ह्या धृतराष्ट्रावर देवाने कृपा करावी, याला हे ज्ञान ऐकावे असे कधीतरी वाटू दे, मोहापासून हा दूर होऊ दे, आपणही आपल्यात संजयाला हवे असलेले गुण निर्माण व्हावे व पुढील अध्याय ऐकण्याची इच्छा व्हावी असे ईश्वराजवळ दान मागून मागूया. श्रीकृष्णार्पणमस्तू.